करायला एकदम सोपी आणि चवीला एकदम भारी अशी पालक पनीर आपण बनवणार आहोत. तर एकदम सिंपल अशी रेसिपी आहे. त्यासाठी इथे मी घेतलेली आहे दोन जुडी इतका पालक. तर तीन जणांसाठी मी भाजी बनवणार आहे, त्यासाठी दोन जुडी इतका पालक मी इथे वापरला आहे. तर आता पालक आहे ना स्वच्छ पाण्याने तीन चार वेळेस आपण धुवून घेऊया. पालक नक्कीच धुवून घ्या, कारण बऱ्याच वेळा काय होतं, आपण पालेभाज्या ज्या आणतो ना तर त्याला माती असते, तर मग ती का माती पाण्याच्या तळाशी जाऊन बसते. त्यासाठी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ असा पालक धुवून घ्या. आता पालक स्वच्छ धुवून झाल्यानंतर याला आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे. तर आता पालक शिजवण्यासाठी इथे की मी गॅसवर ठेवलेलं आहे पाणी. तर बघा पाण्यालाही छान उकळी आलेली आहे. आता त्या उकळीच्या पाण्यात इथे आपल्याला घालायचा आहे पालक. तर कमीत कमी पाच ते दहा मिनिटासाठी आपल्याला पालक छान शिजू द्यायचा आहे. तर पालकाची जी दांडी असते तर त्या दांड्या आपल्याला इथे वापरायच्या नाही, फक्त पालकाची पानच वापरा.
तर कमीत कमी पाच ते दहा मिनटं आपण छान आता भाजी शिजू देऊयात.
त्यामुळे आपली भाजी पूर्णपणे हिरवीगार राहते फुल गॅसवर. तर आता पालक शिजला आहे की नाही यासाठी पालकाची जी थोडीफार दंडी असते ना तर ती दंडी दाबून बघायची आहे. तर एकदम मऊ अशी झाली तर आपला पालक पालक खूप छान असा शिजलेला असतो. तर इथे बघा आता जो जाडसर पालक आहे ना तर तो पालक आधी मी चेक करणार आहे. त्याची दंडी आपण चेक करूया. तर त्याची दंडी ना एकदम मऊ अशी शिजलेली आहे. तर अजून पाच मिनटं इथे बघा आपल्याला भाजी छान शिजू द्यायची आहे. तर भाजी शिजून झाल्यानंतर आपल्या ज्या पालकाचा कलर ग्रीनच राहावा यासाठी एक टीप इथे वापरूया. तर त्यासाठी इथे ना मी फ्रीजमधलं पूर्णपणे थंडगार आईस क्यूबचं पाणी घेतलेलं आहे. पूर्णपणे गार असं पाणी इथे आपल्याला वापरायचं आहे. आणि पाणी जी भाजी आपण शिजवून घेतलेली आहे ना ती लगेचच काढून इथे पाण्यात आपल्याला ट्रान्सफर करायची आहे. पूर्णपणे थंडगार पाणी मी इथे वापरलेलं आहे. तर लगेचच आपल्याला गरम पाण्यातून काढून पूर्णपणे थंड पाण्यात ती भाजी घालायची आहे. त्यामुळे असं होतं की पालकाची जी कुकिंग प्रोसेस असते ना ती लगेचच थांबते. त्यामुळे आपला पालक आहे तो पूर्णपणे हिरवागार राहत असतो, अगदी भाजी बनवतो ना तोपर्यंत. तर आता बघा पालकाचा कलर अजिबात चेंज झालेला नाही, एकदम छान असा ग्रीनच कलर राहिलेला आहे. आता जोपर्यंत पूर्णपणे पालक गार होत नाही तोपर्यंत आता पुढची प्रोसेस करायची नाही. तर एक पाच मिनटं आपला पालक गार होण्यासाठी वेळ लागत असतो. तर थंडगार पाण्यात घातल्यामुळं लगेचच पालक गार होतो. तर आता चला याला बारीक करून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. तर ही प्रोसेस लगेचच करायची आहे. तर पालकाचा कलर पूर्णपणे ग्रीन राहण्यासाठी लगेचच पालक बारीक करून त्याची आपल्याला लगेचच भाजी बनवायची आहे. जर पालक बारीक करून आपण तसंच सोडून दिला ना तर त्यात थोडासा कलर चेंज होण्याचे चान्सेस जास्त असतात. त्यासाठी लगेचच आपल्याला भाजी बनवायची. तर आता इथे पाण्यातून उपसून पूर्णपणे त्यातलं पाणी मी काढून घेतलेलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यात घातलेलं आहे. त्यानंतर कमी तिखट इतक्या तीन हिरव्या मिरच्या मी घातलेल्या आहे. त्यासोबत काही काजूचे तुकडे घातलेले आहे. काजूचे तुकडे जर घातले ना तर छान एकदम क्रीमी अशी आपली भाजी तयार होत असते. तर इथे बघा पालक बारीक करून घेतल्यानंतर मस्त असा ग्रीनच कलर आपल्या पालकाला राहिलेला आहे. तर आता भांडं झाकून ठेवूयात.
तर इथे काही मी थोडीशी तयारी करून घेतलेली होती, म्हणजेच की बारीक टोमॅटो एकदम बारीक केलेला, च कांदा चिरून घेतलेला आहे आणि त्यानंतर अद्रक लसणाची पेस्ट. बस एकदम सिंपल अशी भाजी आहे. तर इतकेच इन्ग्रेडियंट आपल्याला इथे लागणार आहे. त्यानंतर आता गरम तेलात घालूयात जिरं. जिरं छान तडकून झालं ना की त्यात लगेचच घालूयात कांदा आणि टोमॅटो. तर टोमॅटो इथे तुम्ही कमी जास्त प्रमाणही करू शकता, तुमची चॉईस. तर इथे छान आपल्याला तेल सुटेपर्यंत कांदा आणि टोमॅटो मस्त परतून घ्यायचा आहे. त्यानंतर थोडंसं मीठ आपण इथे घालूयात, म्हणजेच की पटकन कांदा आणि टोमॅटो मऊ होईल. तर छान शिजून झाल्यानंतर यात लगेचच घालायची आहे अद्रक लसणाची पेस्ट. तर तीही छान परतून घेऊयात. करायला एकदम सिंपल आहे, पण चवीला आहे ना खूप छान अशी लागत असते. तुम्हीही नक्की ट्राय करा. दिसायला सिंपल पण चवीला एकदम भारी अशी ही भाजी तयार होत असते. तर छान तेल सुटल्यानंतर इथं काही मसाले घालूयात. त्यासाठी इथे मी एक चमचा इतकी लाल चटणी घातलेली आहे. तर हिरवी मिरची घातल्यामुळे इथे मी चटणी कमी घातलेली आहे. त्यानंतर एक चमचा इतका पनीर मसाला कुठलाही वापरा चालेल. त्यानंतर एक चमचा इतका अंबारी मसाला घालून छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर हिरवी मिरची घाला, त्यासाठी चटणी इथे कमी वापरा, एकदम कमी असे मी मसाले वापरलेले आहे. तर छान तेल सुटलं की त्यालाही परतून घेऊयात. आणि बारीक करून घेतलेला जो पालक आहे ना लगेच आपल्याला ॲड करायचा आहे. हवं तर थोडंसं पाणी घातलं तरीही चालेल. तर इथे ना पालक थोडासा मला घट्ट वाटत आहे, तर त्यासाठी मिक्सरच्या ज्या भांड्यात थोडंसं पालक राहिलेला आहे त्यातच थोडं पाणी घालून इथे मी त्याच पाण्याने थोडंसं इथे कढईत पाणी वाढून घेणार आहे, म्हणजेच की भाजीत पाणी वाढून घेणार आहे. छान मिक्स करून घेऊयात आणि यात घालूयात गरजेनुसार मीठ. तर पालक आहे ना थोडासा खारट असा असतो, तर त्यासाठी सुरुवातीला कमीच मीठ घाला, हवं तर नंतर ॲड केलं तरीही चालेल. आता यात ना आपल्याला घालायचे आहे पनीरचे क्यूब. तर पनीरचे क्यूब इथे आपल्याला तळायचे नाही, कच्चेच वापरा, भाजीला चव एकदम छान येत असते. तर पनीरचे क्यूब टाकून घेतल्यानंतर इथे एक मोठा असा क्यूब आपल्याला खिसून घ्यायचा आहे, त्यामुळे आपली भाजी ना चवीला खूप छान होत असते आणि घट्टही छान होते. तर कमी पाणी घाला, ग्रेव्हीची भाजी जी असते त्यात कमीच पाणी असलं ना तर ती भाजी चवीला खूप छान लागत असते. तर आता यावर खिसून घेऊयात पनीर. अगदी दहा मिनिटाच्या आतच ही भाजी तयार होत असते. एक दोन उकळी आली ना की आपली भाजी तयार होत असते. तर आता थोडासा घट्टपणा आपल्या भाजीला आला की गॅस करूयात बंद. तर पनीर खिसून घेऊयात आणि सगळं पनीर छान त्यात मिक्स करून घेऊयात. तर छान एक उकळी आली की लगेचच गॅस बंद करायचा आहे आणि गरम गरमच भाजी खायला घ्या. तर इथे बघा एकदम ग्रीनच असा कलर आपल्या भाजीला राहिलेला आहे. तर इथे बघा मस्त अशी उकळीसुद्धा आपल्या भाजीला आलेली आहे आणि कलरही चेंज झालेला नाही. तर कलर ग्रीन राहण्यासाठी या टिप नक्की वापरा. एकदम छान अशी भाजी तयार झालेली आहे आणि त्याचं सेंटही खूप छान येत आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुमची भाजी कशी झाली तर ते मला कमेंट करून नक्की सांगा.
खूप साऱ्या रेसिपीज मी तुमच्यासोबत आधीही शेअर केलेल्या आहेत, तर त्याही नक्की बघा. ग्रेव्हीच्या खूप साऱ्या भाज्या आहेत, जसे की काजू करी, मसाला पनीर, त्यानंतर मटार पनीर, खूप साऱ्या भाज्या आहेत, नक्की बघा. तर तयार आहे आपली मस्त अशी सिंपल पालक पनीर. व्हिडिओ आवडल्यास धन्यवाद.